ही जी आहे ही घोण आहे आणि
घोणापेक्षा मोठा असतो तो आहे घोणा.
ते सगळे जंगली प्राणी जे असतात ते आपल्याला जरी कितीही भीतीदायक वाटले तरी ते तसे काय फारसे मोठे भीतीदायक नसतात. आणि त्याच्या समोर आपण जरी गेलो तरी तसे काही ते आपल्याला त्रास देत नाहीत. बघू शकता तिला काही कशाची सुद्धा चिंता नाही की मला काही त्रास द्यायची. <clears throat> आपण उगाचच घाबरतो. दिसायला भयानक दिसते, कदाचित ती तिच्या अंगावर पाय दिला तर चांगल्यापैकी चावेल सुद्धा. वाव, एवढे तरी पाय आहेत तिला. आपण कधी जेव्हा जंगलात जातो किंवा काय त्यावेळेला त्यांना ह्या अशा प्राण्यांना फारसं घाबरण्याची गरज नसते. ते काय आपण त्यांचं अन्न नसल्यामुळे ते काय आपण आपल्याला काही तसं त्रास देत नाहीत. पण हे जे आत्ता असं जे करतोय चिन्मय, तसं तसं तुम्ही जंगलात करायला जाऊ नका. प्राणी कसे वागतात, त्यांचा स्वभाव कसा आहे हे जर माहीत नसेल तर असं काही प्राण्यांच्या फार जवळ जाण्याची गरज नसते. एवढ्या सेफ अंतरावरनं त्यांना जर का आपण ऑब्झर्व केलं तर तसे काही ते त्रास देत नाहीत. सेंटीपीड आहे, घोणीची अंडी असतात आणि ती ज्यावेळेला तिला अंडी होतात त्यावेळेला ती अशी स्वतःच्या कुशीत घेऊन त्यांना सांभाळून राहिलेली असते. तर आपण आता तिला तिच्या वातावरणामध्ये सोडून देऊया. Bye bye.